नमस्कार मित्र हो, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. 6 दिवस झाले चक्री उपोषण सुरू आहे. एका बडूर सारख्या गावात निष्पाप माणसाचा खून होतो, ज्याबद्दल सर्वजण हळहळ व्यक्त करतात, पण दुर्दैवानं आरोपी पोलिसांना सापडत नाहीत. कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांना तिथं जायला वेळ मिळत नाही. आज सकाळी फक्त DYSP येऊन गेले. कशामुळं, कोणाचा दबावामुळं या खुनाचा तपास होत नाही हे मात्र न उलगडणारं कोडं आहे. नेमकं काय म्हणतात सरपंच, चेअरमन आणि Nilanga पंचायत समितीचे माजी सभापती अजित माने. ऐका, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
नमस्कार मित्र हो, मी Nilanga तालुका औसा विधानसभा मतदारसंघातील बडूर या गावी आहे. बडूर या गावात निष्पाप गुरलिंग अशोकराव हसुरे यांची मर्डर झालं, हत्या झाली. या संदर्भात जवळजवळ 30 मिनिटाची काल वेगवेगळ्या मुलाखती वगैरे आपण घेतल्या, पण नेमकं हे कशामुळं घडलं, कसं घडलं हे काहीच माहिती नाही. आणि मी आज परत येण्याचं या निमित्तानं सर्व दानशूर लोकांना, सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रातील लोकांना विनंती करणार आहे की तुम्ही एकदा इथे या बडूरला, त्यांचं घर बघा, त्यांचे लेकरं बघा. अत्यंत दयनीय अवस्था आहे. लेकराला धड कपडे नाही, पत्र्याचं घर आहे आणि विनाकारण म्हणजे कुठं काय भांडणं झाले मग रस्त्यानं सापडलं आणि मारलं. आणि दुर्दैवानं म्हणा सुदैवानं म्हणा की मारामारी करणाऱ्याला एकानं असं म्हणजे जसं चोर आल्यावर पकडून ठेवतात असं पकडून म्हणजे पोलीसच्या हवाली केलं. 6 लोकांना पकडलंय आतापर्यंत, 7 लोकांना पकडलंय, आणखीन 3 लोक पकडायचे राहिलेले आहेत.
7 3.
दरम्यान आत्ताच मला माहिती मिळाली की या ठिकाणचे आमदार अभिमन्यू पवार हेही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी घटना घडल्यावर आले होते. पण ज्या पद्धतीनं त्यांनी खरं म्हणजे एक संवेदनशील आमदार म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, ज्यांनी मस्साजोगला जवळजवळ मतदारसंघातून 21 लाख रुपये दिले, आणि इथं जिल्ह्यातल्या सगळ्याच लोकांनी दिले होते, पण आपल्या इथं मात्र फक्त आले आणि गेले. कदाचित लग्नाच्या घाईत असल्यामुळं त्यांना वेळ मिळाला नसेल. मी सगळ्यांना, संभाजीराव असतील, अभिमन्यू असतील, मी सकाळी आपल्या काळगेना, डॉक्टर काळगे खासदारांना बोललो. माझी सगळ्यांना विनंती आहे, जे जे दानशूर आहेत त्या लोकांनी त्यांचा आता अकाउंट नंबर वगैरे, आता माने साहेबही आलेले आहेत, एक त्यांचं अकाउंट नंबरला आपण सगळ्यांनी पैसे वगैरे द्यावेत. आणि या प्रकरणात पोलीस यंत्रणा ही निष्क्रिय आहे आणि लोकांचा पोलीस यंत्रणेवर विश्वास नाही. नेमकं हा सगळा कसं कसं घडत गेलं आणि वातावरण बिघडलं, तर या संदर्भात या गावचे सरपंच, ते पण बडुरेच आहेत, होळकर म्हणून या ठिकाणचे चेअरमन आहेत, गावचे अनेक लोक आहेत. तर मी बडुरे हसुरे साहेबांना विनंती करतो की नेमकं शांततेनं लोकाला समजावं अशा पद्धतीनं घडलेली घटना आणि कशामुळं हत्या झाली हे लोकांना सांगावं, जेणेकरून गैरसमज, उगाच कुठं मर्डर होते का असंही काही लोक म्हणतात. म्हणून मी सरपंच साहेबांना विनंती करतो की आपण हे प्रकरण कसं घडलं हे लोकांना सांगावं.
नमस्कार. आमच्या शेजारच्या बडूर औंढा या गावी दिनांक 25 एप्रिल रोजी 25 डॉक्टर आंबेडकरांची जयंती होती. त्या जयंतीत औंढा गावात दोन गटात किरकोळ वादावादी झालेली होती. मग ते परस्पर त्याच दिवशी पोलिसांनी थोडा हस्तक्षेप केल्यानंतर तिथं मिटलेला होता विषय. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तेथील दलित समाजाच्या युवकांनी बाहेरगावच्या टोळके जे आवारा पोरं आहेत ते पोरं बोलवून घेऊन गावात दहशत निर्माण करण्यासाठी गावावर हल्ला केला. मग त्या हल्ला झाल्यानंतर गावातल्या लोकांना माहीत झाल्यावर गावातले शेवटी गावच्या पुढे काय त्यांनी टिकणार नाहीत. मग गावातल्या लोकांनी हे केल्यावर ते गाव सोडून पळून बडूरच्या दिशेने पळत होते. मग औंढ्याच्या शेजारीचा आमचं गुरुलिंगचं शेत असल्यामुळं त्यांनी शेतात थांबलेला होता. मग त्या बाहेर पळत आलेल्या पोराला वाटलं की हा औंढ्याचाच आहे, असं गैरसमज होऊन त्यांनी गुरुसरावर हल्ला केला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर 2 तारखेला पालकमंत्री साहेब इथं आले होते शिर्शीला. आम्ही गाववाल्यांनी त्यांना निवेदन दिलं की बाबा स्थानिकच्या पोलिसावर दबाव येतोय, हा तपास LCBकडे वर्ग करावा. दुसरी गोष्ट, उर्वरित जे काही आरोपी आहेत त्या आरोपीला तात्काळ अटक करून गती एकदम म्हणजे फास्ट फास्ट ट्रॅक कोर्टात त्यांचा तपास करावा आणि योग्य ती शिक्षा त्यांना व्हावी. त्याच्यानंतर आम्ही 2 तारखेपासून उपोषणाला बसलो, पण प्रशासनानं काही दखल घेतली नाही. आतापर्यंत फक्त 7 आरोपी अटक झालेले आहेत. उर्वरित 3चा शोध चालू आहे असं पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे, पण आतापर्यंत तर काही झालेलं नाही.
पोलीस यंत्रणेचं किंवा जिल्हा प्रशासनाचं कुणी या ठिकाणी येऊन भेट देऊन काही चौकशी केली का?
आज DYSP साहेब आले होते. अगोदर तर कोणी आले नव्हते, इथं स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रमुख आले ते 2 वेळेस. आज DYSP साहेब आले होते.
त्यांचं काय म्हणणं पडलं?
म्हणणं काय चालू आहे तपास, उर्वरित आरोपीच्या शोधासाठी आमच्या टीम फिरतायत, 2 दिवसात हे होईल.
आता हे सरपंच आहेत या ठिकाणचे हसुरे, आता या ठिकाणचे सोसायटीचे चेअरमन हे होळकर म्हणून आहेत. मी त्यांना विनंती करतो की नेमकं तुमचं या प्रकरणात कसं घडलं काय नाही याची थोडक्यात माहिती सांगावी, जेणेकरून बाहेरच्या लोकांना म्हणजे हे इथलं काय घडलं हे नेमकं कळायला हवं असं मला वाटतंय.
नमस्कार, मी लक्ष्मण होळकर, बडूर, तालुका Nilanga येथील रहिवासी. ज्या दिवशी हे मर्डर झालं त्या दिवशी गुरलिंग गुरुजी हे शाळेतून आले आणि जनावराला वैरण घेण्यासाठी शेतात वैरण घेण्यासाठी गेले असताना औंढ्यात 25 तारखेला काही बाचाबाची झाली ती ह्याची आंबेडकर जयंतीची. त्या शिवाजी महाराजाच्या पुतळ्याला हार घालायसाठी कोण नको म्हणाले, कोण घाला म्हणल्यानंतर पण गावातील प्रतिष्ठित लोक हार घातला लावले. मग तिथल्या तिथं पोलीस प्रशासन आलं, तिथल्या तिथं मिटलं. पण औंढ्यातील दत्तू गायकवाड हा मेन, ज्या औंढ्यातला दत्तू गायकवाड, तिथं घरच आहेत औंढ्यात येशीचे 3 तिथे 4 घरं. पण हा भांडखोर, मुळात भांडखोरवरती हमेशा भांडणं काढायचं, हे काढायचं. मग ह्यानं त्यांचे दोस्त शिरशी म्हणा आणि कुठले म्हणा बोलावून घेतले. बोलावून घेऊन रोडनं येत असताना 7, 8, 10 जे लोक होते ते बायाला देखील मारले, लहान मुलाला मारले, बगल त्याला मारून दहशत प्रसारावं असं चालू केले. मग चालू होत असताना गावातील लोकांनी फोन केले ठाण्याला की असं असं आणि गावात सकाळी इथं आता सध्या भांडणं चालू आहे आणि 7, 8, 10 लोक आल्यात म्हणल्यानंतर पोलिसाची गाडी आली. मग हे भांडणं चालू असताना गावातले बी 50-50 लोक जमले. जमल्यानंतर मग आता लय जास्त लोक जमल्यानंतर ते दत्तू आणि त्याचे साथी इकडे तिकडे पळून गेले. मग तिच्यापैकी 5 लोक बडूर रोडनं आले.
बडूर रोडनं तिच्या मागे लोक बी पळत येऊ लागले ते ह्याला पकडण्यासाठी किंवा हे करण्यासाठी. आणि असंच शेताच्या करडा हे हसुरे सर उभा टाकले, आले आल्या त्याला मारले. काय मारले, एक माणूस औंढ्याचाच त्या मारणाऱ्याला धरला. शेवट पोलीस गाडी येऊपर्यंत कायम धरून होता. मग येणारे दुसरे एक दोघा तिघाला धरले. मग त्या जागेवरच गुरु हसुरे असं झाला. तर ह्या परिसरामध्ये अवैध धंदे भरपूर चालतात. काल परवा आमचे एक बिसू पटेल म्हणून शेतकरी चालत आहे शेताकडे, सकाळी 8ला शिरशिकून तीन बडरावून शिरशीला 3 माणसं चालले ते मोटरसायकलीवर उतरले. तिच्यापाशी त्याला एक हात मारले. मग मारल्यानंतर म्हटले अरे हिच्यापाशी काय बी नाही, चला म्हणून निघून गेले. असं इथं दहशत आहे. इथं काही हे नाही. पोलीस प्रशासन कधी आणली, रात्री आणली, कधीच आणली तिथं 8 दिवसात. आज DYSP आली, ते DYSPला म्हणलो बा आमच्या गावात मी चौकशी केलो का कोणाला कसं झालं का झालं, तर नाही म्हटले. औंढ्यात किती जणाला केलो, तर दोघा तिघाला केलो. मग एवढं मोठं प्रकरण झालं, DYSP म्हणत्या दोघा तिघाला केलो, मग त्याचं कसं निका हे करावं? नाही आम्ही गतिमान केलो, असं केलो तसं केलो, येऊन बघा कागदपत्र. का बघावं कागदपत्र? अशा प्रकारे झालं इथं विनाकारण हे झालं.
तर चेअरमन साहेब, होळकर साहेब, मी घर बघितलं आपल्या गुरलिंगांचं, की अत्यंत पत्र्याचं घर, लहान लहान लेकरं, आर्थिक अवस्था दयनीय, एक भाऊ 12वी शिकलेला, 2-2.5 एकर जमीन, मिसेस, आई आणि 3 लेकरं, चौथी, तिसरी, सहावी. आणि अशा परिस्थितीत लोकांनी, सरकारनं काय करावं असं तुम्हाला वाटतं? एका बाजूला आरोपीला पकडावं आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या म्हणजे लोकांनी त्यांना काय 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 मदत करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला वाटतं की ते लहान मुलीचं शिक्षणाचं हे ते पालकत्व स्वीकारावं, त्यांच्या घरच्याला बाबा नियमानं त्या अनुकंपाखाली शाळेमध्ये त्वरित घ्यावं काय, आणि सध्या बाबा शासनानं काहीतरी आर्थिक मदत द्यावं असं आमचं गाववाल्याचं मत आहे.
बरं, मी या निमित्तानं सांगू इच्छितो की त्यांच्या मिसेसच्या किंवा कोणाच्या नावानं जर बँकेत अकाउंट काढलं आणि आपण जर आव्हान केलं लोकांना की बाबा या खात्याला या म्हणजे त्यांच्या मिसेसचं अकाउंट आहे, ज्यांना कुणाला मदत करावी वाटली त्यांना करावं. कारण कसं आहे की इथं राजकारण नाही, इथं जातीयवाद नाही आणि शेवटी आजकाल लोक पुढं पुढं करतात की ज्या ठिकाणी जातीवाद किंवा राजकारण असेल, मग एकानं म्हणला मी 1 लाख देतो म्हणजे की दुसरा मी 5 देतो, 2 देतो, आणि इथं मात्र नाही. तर सरपंच साहेब, तुम्ही त्यांचे चुलते आहात, तर तुम्ही काही म्हणजे असं काही करू शकाल का की त्यांचा अकाउंट नंबर वगैरे का आहे? बँकेत अकाउंट आहे?
आहे आहे अकाउंट आहे.
पुण्या बँकेत अकाउंट आहे?
SBI.
उस्तुरी
नाव वगैरे सांगू शकता? अकाउंट नंबर कुणाच्या नावानं आहे?
नाही, घरच्याच्या पाहिजे.
त्यांच्या पत्नीच्या नावावर आहे की? आहे. मी नंबर घेतो.
चालेल. तर मित्र हो, एक खरोखर माणूस म्हणून याकडं सगळ्यांनी बघावं. जात पात राजकारण न बघता या सगळ्या लोकांनी काही ना काही, आता उद्या हे आपल्याला अकाउंट नंबर वगैरे देतील, आपण सगळ्या पेपरलाही देऊ, आणि ज्याला ज्याला जे जे शक्य आहे, कुणाला 1000 असेल, कुणाला 5000 असेल, कुणाला 100 असेल, त्या अकाउंटला करून शेवटी फार अत्यंत म्हणजे मानवतेला काळीमा फासणारी ही घटना घडली. काल अभयदादाही या ठिकाणी होते, त्यांनी उमाप साहेबाला बोलले आणि गती का हलत नाही, पोलीस प्रशासन का सूत्र हलत नाही, हे गंभीर बाब असून योगायोगानं माने साहेबाला मी फोन केला Nilanga त असताना, ते म्हणले की माझे मित्र होते चांगले, चला मीही येतो, मी गेलो होतो आणि त्यांनीच मला सांगितलं की आमदार एक वेळा येऊन भेटून गेले. तर माने साहेब सगळ्यांनी मिळून पुढाकार घ्यावा, कारण आम्ही पुढाकार घेतलं तरी लोकांना खरं वाटत नाही. तर माझी अशी विनंती आहे की तुम्ही तुमची भूमिका म्हणणं काय आहे ते सांगावं. अजित माने, पंचायत समितीचे माजी सभापती, सामाजिक कार्यकर्ते आणि गुरलिंगरावचे एक मित्र आणि या भागातील एक कार्यकर्ते म्हणून मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत किंवा आपलं भूमिका ही मांडावी. तुम्हाला काय काय करावं असं वाटतं या प्रकरणात?
प्रथम मला या प्रकरणाचा अगोदर सखोल चौकशी करून जे आरोपी आहेत त्या आरोपीला अटक करणं महत्त्वाचं आहे. जे अन्याय केले आहेत, अत्याचार केले आहेत, निष्पाप शिक्षकांचा बळी घेतला आहे, त्या आरोपीला अगोदर अटक केली पाहिजे. आरोपी मोकाट सोडून बाकीच्या गोष्टी करण्यात महत्त्व नाही. अगोदर आरोपीला अटक झाली पाहिजे. जेवढे आरोपीचे नाव आहेत ते आरोपी 100% अटक झाली पाहिजे. आणि या भागाचा जर भौगोलिकताही बघितली, राजकीय बघितली, सामाजिक बघितली, तर हा महाराष्ट्रात आहे का देशात आहे का असा भाग आहे.
की तुम्हीच तुमच्या बोलताना म्हणलात, आता चेअरमन साहेब म्हणले की इथं खूप अन्याय अत्याचार आहेत, अवैध धंद्याचा हा महापूर आहे इथं. परवा पोलिसांना तांबाळ्यामध्ये अवैध अड्डे नष्ट करायचं एक काम केले आणि तिथं राजरोस चालू आहे. एक दिवस ॲक्शन होते आणि पुन्हा लगेच दुसऱ्या दिवशी चालू होतो तो धंदा. तर पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की पोलीस प्रशासन ही गतिमान आहे, अन्याय दूर करणारा आहे. जे अवैध धंदे 100% बंद करता येते का? निश्चित येते. की पोलिसांना नुसतं डोळं वटारून बघितलं तर तो धंदा बंद करतो, कोणाचीच हिंमत होत नाही. पण जे काही पोलिसांबद्दलचं मत जनतेमध्ये आहे ती मत बाजूला सारून पोलिसाचं एक क्षुद्र निक्षणारे काय ते त्यांचं म्हण आहे ना, हा दुर्जनाचा निपात, ते या भागामध्ये करणं अत्यंत
सज्जनाचं रक्षण.
शूद्र खाल्याने ह्या एक आहे
गरजेचं आहे. हा, आणि या इकडं दारूचा महापूर आहे, गुटख्याचा महापूर आहे, मटका म्हणजे घरं गावं उद्ध्वस्त आहेत, तरुण उद्ध्वस्त आहेत.
मटका.
आता हा जो काही मर्डरचा प्रकार आहे, हे ज्या पोरवाला हाताला काम नाही, पोरवाला शिक्षण नाही, पोरवाला कसलंच नसल्यामुळं हे जे पोरवाच्या बुद्धी आहेत, चला ह्याला ठोका म्हणले की ठोकायचे, म्हणजे टोळी युद्ध टाईप सुरू झालंय. हे काही जातीवाद नव्हता इथं. निष्पाप शिक्षक सुट्टी होती, 1 मे झाल्यानंतर तो त्याच्या त्याच्या ह्याच्यामध्ये म्हणजे शेतामध्ये शाळा संपली की शेतात दररोज जायचा माणूस, त्या औंढ्यामध्ये काय कुरबुर झाला, हा बाहेरले लोक बोलवणे, मारामाऱ्या करणे, गावाला सगळ्या वेठीस धरणे आणि तिथून पळत येत असताना हा ह्याच गावचा आहे म्हणून रस्त्यावर काय चाललंय बघायला रस्त्याच्या कडेला उभा टाकलं तरी औंढ्याचा आहे म्हणून त्याला, म्हणजे त्याचा काय गुन्हा आहे मला सांगा ना. जे लोक मारणारे आहेत की त्याने त्याला काही म्हणलाय, त्याला शिव्या दिलाय, काहीच नाही ना. मग पोलिसांना हे शोधून काढलं पाहिजे की आरोपी जे आहेत ते आरोपीला शिक्षा व्हायला पाहिजे. इथले आमदार असतील, खासदार असतील, जे तुम्ही विधानसभा आणि लोकसभेमध्ये आवाज उठवताय, या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे, या आरोपीला अटक होऊन त्याला शिक्षा व्हायला पाहिजे आणि हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चाललं पाहिजे आणि निष्णात वकील या प्रकरणासाठी शासनानं द्यावं, अशी माझी वैयक्तिक भूमिका आहे. तर न्याय मिळेल, नाहीतर न्याय मिळणार नाही. परिस्थिती वाईट आहे का? निश्चित वाईट आहे. परिस्थितीमध्ये ते कुटुंब उभा टाकू शकतंय का? नाही. पण आपण सगळ्यांनी या कुटुंबाला आधार देऊ, परंतु आधार देण्यापेक्षा शासनानं त्याला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये राहावं. आणि शासन निश्चितच या मतदारसंघाचे आमदार संवेदनशील आहेत, त्यांनी मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, गृहमंत्र्याला हे सांगावं, जसं सुरेश दादानं तिकडं धसनं बीडचा अक्का काढला शोधून आणि मध्ये सगळे गाठले आणि आज आता ते न्यायालयामध्ये जातंय, प्रकरण चालतंय आणि एक महाराष्ट्राचा निष्णांत वकिलाला वकिली दिली. तसं या सुद्धा प्रकरणामध्ये मी आमदारांना विनंती करतोय की जातीनं आपण लक्ष घालावं, फास्ट ट्रॅकमध्ये द्यावं, वकील निष्णात द्यावं आणि या अन्याय झालेला या कुटुंबाला, या गावाला न्याय देण्याच्या भूमिकेत आपण काम करावं अशी मी विनंती करतो सामान्य कार्यकर्ता.
तर याच्याशिवाय कोणाला बोलायचे का अजून बोलायचं?
कोणाला
तर
बोलायचं असलं तर बोला कोण.
हा, तर मित्र हो, पोलीस अधीक्षक यांना अनेक पारितोषिकं मिळाले. सोमय मुंडे लोकप्रिय आहेत, शिस्तप्रिय आहेत. त्यांना काय latur जिल्ह्यात राहायचं नाही का? बदली पाहिजे का? साधी माणुसकी म्हणून ते कोराळीला येत नाही, धीर द्यायचं काम करत नाहीत. आरोपी सगळे माहीत आहेत, जे की आरोपी लोकांनी पकडून दिलेले आहेत. खरोखर म्हणजे मुंडे साहेब, तुमच्यासारख्या चांगली प्रतिमा असलेल्या अधिकाऱ्याच्या काळात साधा आपण इकडं येत नाहीत, तुमचे DYSP येत नाहीत, मग तुम्ही तर नॉन करप्ट आहात आणि इकडं मात्र सगळं अवैध धंद्याचा महापूर आहे. मग शेवटी कोणता आका तुम्हाला या ठिकाणी या सगळ्या गोष्टीपासून रोखतोय का? आमची जाहीर विनंती राहणार आहे की ज्या प्रकारे नक्षलवाद्याचे कर्दनकाळ आणि तुमच्या काळात जसं तुम्हाला तिकडं पारितोषिकं मिळाले तसं कोराळी आहे, इथं क्लब असलेला गाव कोणतं, तांबाळा आहे.
तांबळा तांबळा तांबळा.
अरे लाज वाटते हो साहेब की सोमय मुंडे साहेबांच्या काळात घडतंय आणि मग कधी कधी लोक म्हणतात सोमय मुंडे साहेबाला laturमध्ये राहायला इंटरेस्ट नाही आणि त्यामुळं हे असं दुर्लक्ष करत आहेत. तरी परंतु जोपर्यंत तुम्ही आहात तुम्ही या कोराळी गावला भेट द्या. निश्चित हे गरीब आहेत बिचारे, त्यांच्या बाजूने कोणता नेता उभा राहत नाही, त्यांचा पैसेवाले नाहीत. काय बडूर गावचे लोक गरीब आहेत. शेवटी इथं बसल्यामुळं मीडिया इथपर्यंत पोहोचू शकत नाही, पण जे बघतील निश्चित ज्यांचे लहान लहान लेकरं आहेत त्यांना रात्रभर झोप येणार नाही, असं हे सरांच्या कुटुंबाचं, गावचं, सगळ्याचं मत आहे. या निमित्तानं आज माने साहेब बोलले, सरपंच बोलले, नंतर चेअरमन बोलले आणि आता तरी जागे व्हा मुंडे साहेब, आता तरी जागे व्हा, कारण तुम्हाला पालकमंत्री यांनी या प्रकरणाची चौकशी करा म्हणलं. अहो, या देशाचे पंतप्रधान घुसून मारतात आणि तुम्ही मात्र जेव्हा की आरोपी पकडून दिले जातात आणि तुम्हाला मात्र जाग येत नाही.
कान तुमचे बंद आहेत का? डोळे बंद आहेत का? तुमचं तोंड बंद आहे का? आणि आमची या निमित्तानं विनंती आहे, लोकाला जनआंदोलन करायची काय, आणि तुम्हीच यामधले खरे मुख्य सूत्रधार तर नाहीत ना, का तुम्ही गप्पात? हा मराठवाडा नेत्याच्या वतीनं माझा जाहीर सवाल आहे. पण तुमच्यासारख्या अधिकाऱ्याकडनं त्याचबरोबर अत्यंत विनम्रतेनं तुम्ही या प्रकरणाचा तपास लावाल. अहो तुम्ही एक चक्कर मारली की तुमचे खालचे फंटर जे आहेत ते आपोआप नीट वागतेत. पैसे खाणं म्हणजे माणूस रक्त पिणं आणि पैसे खाणं थोडं काही फरक आहे का नाही? या सोमय मुंडे साहेब, या बडूर गावामध्ये आणि बघा त्या घराची अवस्था आणि द्या न्याय. कारण या ठिकाणी सोमय मुंडे नाव घेण्यात आम्हाला इंटरेस्ट नाही, पण सुदैवानं योगायोगानं गुंडाचा कर्दनकाळ, राष्ट्रपती पारितोषिक विजेते, आणि तुम्ही जर असं एवढं दुर्लक्ष करत असाल तर फार मोठं पाप तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. मी सर्वांना विनंती करतो, सरपंचांना, चेअरमनना, माने साहेबांना, की आपण सगळेजण मिळून पुन्हा फुलाची पाकळी त्यांना मदत करूया, सरकार दरबारी चौकशीसाठी फॉलोअप घेऊया. कृपया राजकारण नको या ठिकाणी, कृपया या ठिकाणी समाजकारण नको, तर मानवतेच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी या प्रकरणाला न्याय द्यावा, एवढीच मराठवाडा नेता फेसबुक आणि यूट्यूबच्या वतीनं मी विनंती करतो. आज 6वा दिवस आहे आणि हे लाक्षणिक मग काय आमरण उपोषण करावं का, एक दोघं मरावे का, मग लातूरमध्ये करावं का, या सगळ्या गोष्टीचा उमाप हे एक चांगले अधिकारी ज्यांचा छत्रपती संभाजीराजेंनी उल्लेख केला. आणि मग काय उमाप साहेब, आम्ही म्हणणार नाही तुम्ही चमचेगिरी करता आणि तुम्ही कार्यक्रम करता, थोडा वेळ द्या. या लातूरला येऊन फक्त गेल्यापेक्षा एकदा बडूरला या, तुम्हाला रेग ना रेग ह्याची माहिती आहे. फक्त इच्छाशक्ती कमी पडते पोलीस यंत्रणेची, का डायरेक्ट शंकेची सुई ही गृहमंत्र्यांनी लक्ष घालू नका असं तर सांगितलं नाही ना, एवढं वाटतं. आणि जनतेच्या भावनेचा उद्रेक लक्षात घेऊन मी या ठिकाणी बोलण्याचं धाडस केलंय. कुणाला बदनाम करणं, कुणाला अडवणं अशी अजिबात उद्देश नाही. तर मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत. हा दुसरा व्हिडिओ का केला, कारण पहिल्या व्हिडिओमध्ये घटना कशी घडली कुणालाच माहीत नव्हतं आणि कुणी बोललंही नाही, कारण एक भावूक वातावरण झालेलं आहे. आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे, लवकरात लवकर या प्रकरणातील सर्व आरोपींना पकडलं जावं आणि गावकऱ्यावर लाक्षणिक उपोषणाचं जे दुर्दैवी वेळ आलेली आहे ती थांबावी. नमस्कार.